मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेसाठी बजाज पुणे ग्रँड टूर 2026चे चिन्ह आणि जर्सीचं अनावरण केले. यावेळी मंचावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्यासह बजाज ग्रुपचे अधिकारी आणि संयोजक उपस्थित होते. या स्पर्धेमुळं पुण्यातील पर्यटनाला चालना मिळेल आणि सायकलचं शहर म्हणून पुण्याची ओळख पुन्हा स्थापित होईल. यामुळे राज्याची अर्थव्यवस्था मजबूत होईल, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. तर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की ही स्पर्धा आरोग्य, रोजगार, पर्यटन आणि विकासाचा एकत्रित उत्सव असेल. हे चिन्ह भीमाशंकर, महाबळेश्वर आणि भंडारदरा भागातील दुर्मिळ प्रजाती शेकारूवर आधारित आहे. पुणे ग्रँड टूरनं देशासाठी क्रीडा पर्यटनाचं एक उदाहरण ठेवलंय. क्रीडा विज्ञान खेळाडूंची कामगिरी सुधारण्यास मदत करेल, असं केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सांगितलंय. या स्पर्धेसाठी इंदू नावाचा शुभंकर देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. बजाज ग्रुप या कार्यक्रमाचं मुख्य प्रायोजक म्हणून सहभागी होत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.